नमस्कार मंडळी, कुंभ राशीच्या व्यक्तींचं साडेसातीचं अंतिम चरण एकोणतीस मार्चपासून सुरू झालेलं आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आतापर्यंत बरंच काही साडेसातीमध्ये सहन केलेलं असणार, परंतु आता तुमचा येणारा काळ दिलासा देणारा असेल. साडेसातीच्या गेल्या पाच वर्षामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात बरेच चढ उतार आले असणार. कुंभ राशीच्या काही व्यक्तींनी साडेसातीचा खूप त्रास सहन केला असेल. प्रत्येक कामामध्ये अडथळे आले असणार, खर्चामध्ये वाढ झाली असेल, तर काही जणांची पैशामध्ये फसवणूक झाली असेल. गेल्या पाच वर्षापासून मानसिक त्रास, नैराश्य, ताणतणाव निर्माण झाला असेल. या साडेसातीमध्ये काही लोकांनी तुम्हाला खूप त्रास दिला असेल, तर काहींनी तुमच्यावर खोटे आरोप केले असतील. कुंभ राशीच्या काही व्यक्तींना ही साडेसाती नकोशी झाली असेल. या साडेसातीमध्ये तुम्हाला एकटेपणा जाणवला असणार. जवळच्या माणसाकडून तुम्ही मदतीची अपेक्षा केली असेल तर तुमचा अपेक्षाभंग झाला असेल. कारण साडेसातीमध्ये Shanidev आपल्याला बरंच काही शिकवून जातात. साडेसातीमध्ये Shanidev आपल्याला स्वावलंबी बनवतात. आपली खरी जवळची माणसं कोणती आणि वरवरची मैत्री करणारी, तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या माणसाचा फरक Shanidev आपल्याला या काळामध्ये करून देतात. माणसाची खरी ओळख कळते. साडेसातीमध्ये Shanidev आपल्याकडून मेहनत करून घेतात. कुंभ रास ही शनीची रास आहे. ज्यांच्या पत्रिकेत शनी अनुकूल आहे, कुंडलीमध्ये शनी चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्या व्यक्तींना शनीच्या साडेसातीचा त्रास कमी जाणवतो. पण आता साडेसातीचं अंतिम चरण कुंभ राशीच्या व्यक्तींना बरंच काही देऊन जाणार आहे. हा काळ कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी दिलासा देणारा आहे. कुटुंबामध्ये सुखशांती वाढणार आहे. तसेच तुम्ही कुटुंबासाठी जास्त वेळ द्याल आणि घरच्या लोकांसाठी मेहनत करणार आहे. तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. या येणाऱ्या अडीच वर्षामध्ये शनी महाराजांचा कुंभ राशीच्या व्यक्तीवर चांगला प्रभाव पडणार आहे. मीन राशीचा धनभावाचा शनी तुमच्यासाठी नवीन इन्कम सोर्स निर्माण करणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना या साडेसातीमध्ये जास्त मेहनत करावी लागत असली तरी याचे तुम्हाला चांगले लाभ मिळणार आहेत. तुमची अडलेली कामं जी आतापर्यंत पूर्ण झालेली नाही तर ती कामं आता पूर्ण होणार आहेत. कुंभ राशीच्या महिला ज्या हाऊसवाईफ आहेत त्या घर बसल्या उद्योगधंदा करू शकतात. या महिलांमध्ये आत्मविश्वास वाढेल, त्यांची एक नवीन ओळख निर्माण होईल. तसेच या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातामध्ये पैसा येणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती पैशाची योग्य ते गुंतवणूक करणार आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये आतापर्यंत त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालं नाही, तसेच त्यांच्यावर त्यांचे बॉस किंवा अधिकारी नाराज होते, तर आता तुमच्या कामाचं क्रेडिट मिळेल, तुमच्या कामाचं कौतुकही होईल, तसेच तुमच्या नोकरीमध्ये प्रगती होईल. कुंभ राशीच्या व्यापार करणाऱ्या व्यक्तींचे जुनी उधारी असेल तर ती उधारी आता वसूल होईल. तुम्हाला व्यापारामध्ये अनेक प्रकारचे लाभ होतील.
कुंभ राशीच्या व्यक्तींनी या काळामध्ये आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला कुठले जुने आजार असतील तर अशा व्यक्तींनी आरोग्याची काळजी घ्या. साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी काय उपाय करायचे, तर कुंभ राशीच्या व्यक्तींनी साडेसातीमध्ये शनीचे शुभ परिणाम मिळण्यासाठी शनिदेवाची किंवा मारुतीची उपासना करावी. दर शनिवारी Shanidev किंवा मारुतीचे देवळात जाऊन दर्शन घ्यावे. दर शनिवारी मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचे पठण करावे. गरजू लोकांना किंवा अपंग लोकांना मदत करावी. आई वडील आणि आजी आजोबांची सेवा करावी. आळस करू नका. शनिदेवाला मेहनत करणारी आणि शिस्त पाळणारी माणसं आवडतात. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.